नमस्कार, मी चेतन किर्दत आणि तुम्ही पाहताय mahatalks live. देशाची आर्थिक राजधानी असलेल्या मुंबई शहरामध्ये गेल्या 70 वर्षांपासून संजय गांधी राष्ट्रीय उद्यानातील रजनीपाड्यामध्ये पाण्याचा प्रश्न जो आहे तो मोठा प्रश्न मानला जातो आहे. गेल्या 70 वर्षापासून या ठिकाणी पाणीच नसल्याचा आरोप जो आहे हा स्थानिक आदिवासी महिलांकडून केला जात आहे. मात्र या पार्श्वभूमीवर ही गोष्ट जेव्हा Bacchu Kadu यांना कळाली त्यावेळेला Bacchu Kadu यांनी या Adivasi पाड्यामध्ये एक पाण्याची टाकी देण्याचा निर्णय घेतला. त्याच पार्श्वभूमीवर आज महिला दिनाचं औचित्य साधून या पाण्याच्या पिण्याच्या टाकीचं उद्घाटन करण्यात येणार होतं. या उद्घाटनासाठी स्वतः Bacchu Kadu आणि स्थानिक खासदार गोपाल शेट्टी हे देखील उपस्थित राहणार होते. मात्र काही कारणास्तव दोन्ही नेते मंडळी जे आहेत ते अनुपस्थित राहिलेले आहेत. Bacchu Kadu ज्यांच्या हस्ते हे उद्घाटन होणार होतं ते आलेले नाही आहेत. त्यामुळे मोठी तारांबळ जी आहे ही आदिवासी महिलांमध्ये उडल्याचे आपल्याला पाहायला मिळत आहे. दरम्यान याच पार्श्वभूमीवर आपण काही आदिवासी महिलांशी बातचीत केलेली आहे. नेमकं त्यांनी काय म्हटलेलं आहे पाहूयात.
किती वाजता आला तुम्ही इथे?
2 वाजता येऊन बसलोय.
2 वाजता.
2 वाजता आलेत. आम्ही ते नवीपाड्यात राहतो, हे लोक इकडचे आहेत.
घरातली कामं वगैरे करून आलात तुम्ही?
कामं पडले घरातले <laughs> सर्व.
काम तसंच पडले.
काय काय बाकी आहे?
आणि कपडे, भांडी सर्व
सर्व करायला लागतात तर काय घरामध्ये भांडे घासायचे आहेत, कपडे धुवायचे. कपडे तर काय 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 लोक सकाळी धुतात, पण असं म्हणजे वेळ जसा भेटतो तसा.
अच्छा. कोणी सांगितलं तुम्हाला इथे यायचंय?
हा,
तुम्हाला कोणी सांगितलं इथे यायचंय?
आता सर्वांना सांगितलं <laughs> चालेल.
कोणी सांगितलं पण?
हा,
कोणी सांगितलं की इथे मीटिंग आहे?
अरे आम्हाला पाणी दिलंय तर आम्हाला पाहिजेतच नाही याला.
असं म्हणजे
अच्छा. मग या वेळेला एरवी काय करता तुम्ही?
हे म्हणजे कसं आम्ही 2ला 3ला जातो जंगलामध्ये, लाकडं वगैरे चुलीला लागतात ना,
हं.
कामाला जातात कोणी.
मग आज नाही केली?
नाही, आज मीटिंग आहे म्हणून इकडे आलं.
का? पण मग आता लाकडं वगैरे कोण जमा करणार?
आम्ही
आज नाही गेले मग आता दुसरं उद्याला जातील आता लाकडं आणायला.
ओके.
आज मीटिंग होती म्हणून सर्वांनी टाइम काढून इथे आलेत.
टाइम काढून सर्व कामाचे करून थांबलेत.
किती वाजता येऊन बसलात?
2 वाजतापासून आलेत.
2 वाजता.
अच्छा. मग अजून किती वेळ बसायचं काही सांगितलंय का तुम्हाला?
आता माहिती नाही किती टाइम लागेल.
आता काय सांगितलं नाही अजून.
तर ही प्रतिक्रिया आपण पाहिली. काही आदिवासी महिलांशी आपण बातचीत केली होती आणि बोलताना त्यांनी काय म्हटलेलं आहे ते आपण पाहिलेलं आहे. मात्र याचसोबत आपण जर पाहिलं तर रजनीपाडा या आदिवासी पाड्याचं नाव आहे, मात्र असा देखील एक बॅनर लागलेला आहे, Bacchu Kadu भाऊ Adivasi पाडा असं लिहिलेलं आहे. नंबर 5 आपण पाहू शकता. वीर शहीद Birsa Munda असं लिहिलेलं आहे, Birsa Munda यांचं नाव लिहिलेलं आहे. त्यासोबत खाली जर आपण पाहिलं तर Bacchu Kadu भाऊ पाडा नंबर 5 रजनी पाडा BKB पाडा नंबर 5 असं या बोर्डवर लावण्यात आलेलं आहे. त्यामुळे आता सध्या हा प्रश्न उपस्थित केला जात आहे, ज्या पद्धतीनं Bacchu Kadu यांचं नाव या Adivasi पाड्याला दिलं गेलेलं आहे, हे अधिकृतरित्या दिलेलं गेलं आहे की लोकांची भावना होती म्हणून हे नाव दिलं गेलेलं आहे, असा सवाल आता सध्या उपस्थित होत आहे. दरम्यान या संदर्भातील सर्व लेटेस्ट अपडेट आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचवत राहू. त्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि फेसबुक पेजला लाईक आणि फॉलो करा. धन्यवाद.